लोकसभा निवडणुकीचा निकाल लागून आज तब्बल 15 दिवस उलटलेले आहेत, तरी सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये अजूनही पंकजाताईच्या पराभवाने जे मतदार, जो पंकजाताई आणि कुटुंबावर प्रेम करणारे नागरिक आहेत, अजूनही अनेकांच्या घरात चुली पेटलेल्या नाहीत. खरोखर बीडमधील काय परिस्थिती आहे, नेमका पंकजाताईंचा पराभव कशामुळे झाला आहे आणि अजूनही बीड जिल्ह्यामध्ये इतका दुखवटा कशामुळे मांडला जातो, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर आपण सिनेमांमध्ये बघतो की आपल्या नेत्यांसाठी अनेक नागरिक जीव देतात. हे खरं तर पिक्चरमध्ये बघितलं असेल, साऊथच्या सिनेमांमध्ये आणि साऊथमध्ये अशी परिस्थिती निर्माण होते. मात्र आजही या कलियुगात आजही बीड जिल्ह्यामध्ये आपल्या नेत्यावर किती जण प्रेम करतात याचं ज्वलंत उदाहरण आपण गेली 15 दिवसांपासून पाहत आहोत. 1, 2, 3, 4 अशा एकामागे एक आत्महत्यांचं सत्र सुरू झालंय. अक्षरशः पंकजाताईंनी स्वतः हंबरडा फोडला, इतकं नागरिकांना दुःख झालंय. आणि पंकजाताईंनी शेवटी आव्हान करावं लागलं की जर आपण अशाच प्रकारे आत्महत्या जर करत असेल तर मी राजकारण सोडून देईल, अशा पद्धतीचं भावनिक आव्हान पंकजाताईंना करून कुठेतरी त्यांच्या दुःखातून त्यांना विसर पाडून पुन्हा एकदा आपल्याला लढायचं आहे असं आव्हान पंकजाताईंनी केल्यानंतर तरी या आत्महत्येचं सत्र आणि नागरिक या भावनेतून कुठेतरी बाहेर यायला पाहिजे, हाच पंकजाताईंचा त्यामागचा खरा उद्देश आहे. मतदारांमध्ये आजही एकच भावनिक दुःख वाटत आहे की ज्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी आपल्याला काम धंद्याला लावलं, आपल्याला समाजात आपली एक ओळख निर्माण तयार केली, आज त्यांच्याच कन्येला आणि आपल्याच कुटुंबातील पंकजाताईला निवडून आणण्यास आपण कुठे कमी पडलो का, ही आणि हीच खंत प्रत्येक कार्यकर्त्याला जीवाला खात आहेत. आणि अक्षरशः त्यांनी ज्या पद्धतीने टोकाचं पाऊल उचललं, खरं तर हे आपण टोकाचं पाऊल उचललेलं पंकजाताईला धीर देण्यासाठी नाही, खरं तर अशा वेळेला आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे होतं की जिथे आपल्या चुका झाल्या असतील, खरं तर आपल्याकडून चूकही काही झाली नाही, आपण अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं आहे. मात्र या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जातीय विष पेरलं गेलं आणि त्यामुळे फक्त त्याचमुळे पंकजाताईंचा पराभव झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी कोणताही जात धर्म खरोखर कधीही बघितला नाही. त्यांनी प्रत्येक तळागाळातील आणि विशेषतः आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक बांधवांसाठी ते धावून गेले. तर आपल्या जिल्ह्याचं नाव फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये त्यांनी उंचावलं होतं. अशा पद्धतीचं त्यांचं कार्य आहे. आणि आज त्यांच्याच लेकीला जो पराभव पत्करावा लागला आहे तो कुठेतरी या मतदारांच्या आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या आणि एकूणच मुंडे घराण्यावर प्रेम करणाऱ्या मतदारांना खरोखर अत्यंत जिव्हारी लागलेला आहे.
ज्यावेळेला निकाल लागले त्यावेळेला अनेक अफवा पसरत होत्या. अनेक नागरिकांचा, अनेक मतदारांचा अक्षरशः बीड जिल्ह्याचा या गोष्टीवर खरखर अक्षरशः विश्वास बसत नव्हता. मात्र सत्य परिस्थिती, निवडणूक आहे, तिथे जय पराजय कधी येऊ शकतो हे मतदारांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे. विपरीत परिस्थितीत आपल्या नेत्यांसाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत, मात्र तरीसुद्धा पराभव आला, तरीसुद्धा आपण हरून न जाता पुन्हा एकदा जोमानं आपण ताईंच्या मागे उभं राहिलं पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र तो शॉक या मतदारांना आणि जे मुंडे कुटुंबियांवर प्रेम करताना खरोखर सहन झाला नव्हता. निकालाच्या काही दिवस अक्षरशः अनेक गावांमध्ये 4-4, 5-5 दिवस चुलीसुद्धा पेटवल्या गेल्या नाही. इतका दुखवटा या कलियुगात आज आपल्याला बघायला मिळतो. त्यावरूनच आपण बघू शकता की या मतदारांचं मुंडे कुटुंबांवर आणि एकंदरीतच पंकजाताईंवर किती प्रेम आहे ते त्यांनी खरोखर आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबांना पंकजाताईंनी भेट दिली, त्यांना अक्षरशः हंबरडा फोडलेला संपूर्ण महाराष्ट्राने बघितले. त्यामुळे कुणीही खचून न जाता पंकजाताईंच्या मागे उभं राहा. अशा पद्धतीची आत्महत्या करणं म्हणजे पंकजाताईंनाच आपण दुःखाच्या खाईत टाकणं, असा काही प्रकार समाज बांधवांकडून तरी झाला नाही पाहिजे. ताईंच्या पाठीशी पुन्हा एकदा खंबीरपणे आपण उभं राहा, तरच ताई पुन्हा एकदा लढ्यामध्ये उतरून आपल्या समाजासाठी जी लढाई त्यांनी चालू ठेवली ती पुढे अखंड चालू राहण्यासाठी मदत होऊ शकते. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तरुणांना आव्हान करण्यात येत आहे की अशा पद्धतीने आपण खचून गेलं तर पंकजाताईंचं पाऊल पुढे पडणार नाही. त्यामुळे आपण अशा पद्धतीने खचून न जाता ताईंच्या मागे उभं राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एकंदरीतच बीड जिल्ह्यावर या पराभवाची जी छाया पडली त्याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व तरुणांनी पुन्हा एकदा ताईंच्या मागे कशा पद्धतीने उभं राहून त्यांना स्ट्रॉंग करावं, आपल्याला काय वाटतं याचं मतही कॉमेंट्समध्ये टाकायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.